माझ्या राजाला वाचव जगदंबे, उधार उधार. वाचवा माझ्या राजाला, शंभू राजाला, शंभू राजाला. संताजी याच समयाला, संताजी याच समयाला येऊन पोचला रायगडाला, येऊन पोचला रायगडाला. तिथंही विरोध त्याला झाला, कसा तरी आत घुसला, राणी महालाच्या वाटो गेला. मासाहेब घाताला राजा पकडला गेला.
जय जिजाऊ. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
तुम्ही हे मंडळ कधीपासून, ही सगळी माहिती मंडळाची, तुमचं गाव, मंडळ, तुमचे सगळे माहिती सांगा मला.
आम्ही ह्या वर्षीपासून दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतोय, परंतु संभाजी महाराजांची जयंती साजरी होत नव्हती. या त्यांचा इतिहास वेगळ्या प्रकारे रंगवला गेला आणि नव युवकांच्यामध्ये त्यांचा इतिहास जागृत व्हावा आणि नवीन पोरांना त्यांची ऊर्जा प्राप्त व्हावी यासाठी या वर्षीपासून आम्ही कोंगनोळीमध्ये शंभूराजे युवा प्रतिष्ठान कोंगनोळी यांच्या वतीनं संभाजी महाराजांची जयंती साजरी करायला चालू केलेली आहे. आणि आज दिवसभर मूर्तीची प्रतिष्ठापना, त्यानंतर संध्याकाळी मिरवणूक, पुन्हा फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक, असे वेगवेगळे महाप्रसाद सचिन जाधव यांनी आज महाप्रसाद दिलेला आहे आणि असं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलं आहे कोंगनोळीमध्ये.
कोंगनोळी. धन्यवाद सांगितलं.